नेरुर लोकसभा आणि बारामती लोकसभा मतला मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे मी मनपूर्वक आभार मानते की गेले तीन दिवस दिवस रात्र आपण या आक्रोश मोर्चात जे सगळे चाललात फिरलात लोकांपर्यंत पोचलात एक वेगळा आक्रोश आणि हा निरोप मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचलाय त्याच्यामुळे ह्याचं सगळ्यात मोठं यश आणि पोच पावती म्हणजे या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे पहिल्यांदा शिरूर लोकसभामध्ये येत आहेत ह्याच्यातच आपल्याला यश मिळालेलं आहे आता ते मला काय माहिती नाही पण ते रिझल्टच्या दिवशी त्यांना कळेलच त्याच्यामुळे आता अतिथी देवो भव मला नेहमी सगळे विचारतात तुमच्या मतदारसंघात लोक येतात मी म्हणते माझ्यावर जी अरे परवा मी एक ह्याच्याची ऐकली परवा इथे आहे का कोण इंदापूरचं ती परवा सक्षनानी काय सांगितली आपल्याला सोलापूरला म्हणतात बाय काहीतरी कडीपत्त्याची आता आठवे ना मला हा एक रुपये कडीपत्ता सरकार झालं बे पत्ता परवा <laughs> मी इंदापूर मध्ये ऐकलंय खरंच आहे की आज जी परिस्थिती आहे आणि जो संघर्ष आम्ही बघतोय आज अमोलदादांनी हा सगळा जो मोठा तीन चार दिवसाचा कार्यक्रम केला त्याच्यासाठी आवर्जून थोरात साहेब काँग्रेस पक्षाची सगळीच ताकद आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की महाविकास आघाडीची काय ताकद आहे ही आज सगळ्या त्या सावळ्या मजल्यापर्यंत ही पोचलीच असेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मला चिंता वाटते कारण मी जे मुद्दे अमोल दादांनी बोलले ते मी परत बोलणार नाही पण आज महाराष्ट्राच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं आहे तर ते पाण्याचं असणार बारामती लोकसभा मतदारसंघात जल जीवन मिशनच्या माध्यमातून जे काम झालं अतिशय उत्तम कामं झाली त्या काळामध्ये माननीय उद्धवजींचं सरकार होतं आणि पन्नास टक्के खर्च केंद्र सरकारनी केला आणि पंधरा पन्नास टक्के खर्च जल जीवन मिशनचा सगळा हा उद्धव साहेबांच्या या सगळ्या सरकारमध्ये बाळासाहेब थोरात त्याच्यात होते सगळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होती त्या काळात झालं इन्फ्रास्ट्रक्चर झालं टाक्या झाल्या पाईप बसले पण त्याच्यात पाणीच लागा त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन आज अनेक भागांमध्ये मी खरं तर दोन गोष्टी ज्या केल्या होत्या सहा महिन्यापूर्वी मी माननीय पियुष गोयल यांना ट्विटरच्या माध्यमातून एक पत्र लिहिलं होतं की आजपासून कांद्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे तुम्ही काहीतरी निर्णय घ्या आणि तेव्हा पियुष गोयल यांनी त्यांच्या पद्धतीने मला सांगितलं तर तुम्हाला काय शेतीतलं कळत नाही काय होणार नाही ते सगळं ठीकच होणार आहे आज तुम्ही बघताय कांद्याची काय परिस्थिती आहे तसंच त्यांनी इथेनॉलच्या बाबतीत केलं गुरुवारी सकाळी सव्वा अकरा वाजता पार्लमेंटमध्ये उत्तर देताना सांगितलं की या देशातली सगळ्यात चांगली इथेनॉलची पॉलिसी ही दोन हजार चौदा साली झाली हे दुर्दैव आहे माननीय आदरणीय खूप शिक, उच्च शिक्षित चार्टर्ड अकाउंटंट असे आमचे बंधू पियुष गोयलजी आहेत पण थोरात साहेब त्यांना माहिती नाही की इथनॉल महाराष्ट्रात गेले तीस चाळीस वर्ष चाललंय त्यांना असं वाटतंय जे आर राज्यात होतंय हे दोन हजार चौदा नंतरच होतंय कारण का आधीचा अभ्यास कदाचित त्यांचा कमी असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांना ही माहितीच नाहीये आणि मी जेव्हा जेव्हा हे प्रश्न बघते तेव्हा कांदा असेल किंवा महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी दीड महिन्यापूर्वी पत्र लिहिलं होतं की पाण्याची परिस्थिती आपल्या जिल्ह्यातली अनेक भागांमध्ये अतिशय अडचणीची आहे आजही मी बारामती आणि पुरंदर इंदापूर आणि दौंडला जेव्हा अमोल दादा आणि आम्ही फिरत होतो तेव्हा प्रत्येक गावात अनेक गावात असं आम्हाला महिला म्हणल्या की ताई कांद्याला तर ता भाव नाहीच आहे दुधाला पण भाव नाही आहे पण आमच्या गावामध्ये आज पाण्याचीही कमतरता होते तशीच परिस्थिती पुणे शहरातही सुरू झालेली आहे कारण का दादांना माहिती आहे आम्ही एक महिन्यापूर्वी पुन्हा म्य्सिपल कॉर्पोरेशनमध्येही मीटिंग घेतली होती आणि तेव्हा पाण्याचा प्रश्न त्याच्यामुळे माझी या महाआघाडी जे त्यांना म्हणतात तीन पक्षांचं जे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही पक्ष फोडा तुम्ही काय ईडी सीबीआय इन्कम टॅक्स ते, ते थोडेसे दिवस जरा बाजूला ठेवा ही महाराष्ट्राची मायबाप जनता आज पाणी मागते आणि न्याय मागते आणि जर ही दुष्काळाची परिस्थिती अशीच राहिली तर त्यांचा कुठल्याही कार्यक्रमाला त्यांना फिरता येणार नाही हे आम्ही अडवणार नाही जशी त्यांची तो कसा तर मोदी साहेबांचा रथ फिरतो ना तो कसा लाठी घेऊन गावातून बाहेर काढतो तसंच हे जातील ना तेव्हा ह्यांना पण बाहेर काढतील त्याच्यामुळे के रोहो आता परत आपल्यावर आरोप येतील की आपण काहीतरी राजकारण करतोय पाण्याचं राजकारण कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही त्याच्यामुळे पाण्याच्या बाबतीत अतिशय संवेदनशील पद्धतीने मला वाटतं या सरकारनी जातींनी लक्ष घातलं पाहिजे आणखीन एक मोठं आव्हान आपल्या समोर आहे ते म्हणजे अंगणवाडी भगिनींचं आज या राज्यातल्या सगळ्या अंगणवाडी भगिनी या आंदोलन करतायत काय त्यांची मागणी आहे की पगार वाढ करून द्या काय फार पगार वाढ वाड़ वाढत नाहीये कालच इंदापूरला मी होते तिथे मोठा थाळीनाद करण्यात आला तीन तारखेला अंगणवाडी सेविकांचं मोठं आंदोलन हे मुंबईला आहे आज महाविकास आघाडीच्या वतीने मी आपल्याला शब्द देते की तुमच्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सगळे आमचे जे वरिष्ठ नेते असतील ते कुठलंही राजकारण न करता अंगणवाडी सेविकांना तीन तारखेला तुम्हाला तुमचा मान सन्मान करायला आणि तुमच्या या आंदोलनातनं पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि तुमच्या बरोबर राहू आणि दोन तीन महत्वाचे विषय आहेत एक म्हणजे आरक्षणाचा <coughs> आज महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय अतिशय महत्वाचा आहे मी गेले दहा वर्ष आणि तुम्ही माझा रेकॉर्ड काढून पहा की गेले दहा वर्ष लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त आरक्षणाबद्दल कोण बोलला असेल तर त्या खासदाराचं नाव सुप्रिया सुळे <coughs> मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी पूर्ण ताकदीने मी स्वतः बोललेले आहे <coughs> आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात एक बोलतात दिल्लीत एक बोलतात महाराष्ट्रात म्हणतात धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि दिल्लीत म्हणतात आम्ही आरक्षण देणार नाही आणि त्याला विरोध करतात त्याच्यामुळे <coughs> मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर लढत राहील हा शब्द मी तुम्हाला देते त्याचबरोबर एक छोटा मुद्दा म्हणून माझं भाषण संभवते की आज काँग्रेसचे सगळे वरिष्ठ नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस हे एकाच आईची दोन मुलं आहेत काही कारणामुळे वेगळे झाले पण विश आम्ही विचार सोडला नाही आणि <coughs> मी जेव्हा जेव्हा विचार करते आपण एक विचारधारेने काम करतो आणि बाळासाहेबांचंही सा काँग्रेसवर प्रेम होतं हे विसरून चालणार नाही मला अजूनही आठवतं प्रतिभाताई पाटलांचं इलेक्शन असू दे किंवा प्रणब मुखर्जी साहेबांचं सा इलेक्शन असू दे दोन्ही वेळा बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसच्या उमेदवाराला प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणून साथ दिलेली आहे हे काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी हे शिवसेनेचे उपकार कधीही विसरणार नाही मी जेव्हा विचार करते की नेहमी पार्लमेंटमध्ये आम्हाला सुनवतात की सत्तर साल मे तुमने क्या किया आपण जरा विचार करूया एका बाजूला काँग्रेस एका बाजूला भारतीय जनता पक्ष आदरणीय अरे तो झुमला तो वेगळा विषय ती भ्रष्ट झुमला पार्टीच्या पंधरा लाख त्याचा हिशोब करते मी नंतर आपण विचार करूया सगळे की एका बाजूला काँग्रेस दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष मला खरं सांगा माझे आई वडील पुण्यात शिकलेले आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत या राज्यामध्ये किंवा या आप तुमच्या पुण्याचाच हिशोब घेऊ फक्त पुण्यामध्ये वीज कोणी आणली हो काँग्रेसनी का भारतीय जनता पक्षाने शाळा कोणी आणल्या कॉलेजेस कोणी काढली हॉस्पिटल कोणी काढली कारखाने कोणी काढले आय टी कोणी आणली काँग्रेसच ना काँग्रेसमध्येच होते तेव्हा पुण्यामध्ये सगळे मोठे ब्रिज कोणी बांधले काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं एकत्र होत रस्ते मोठे कोणी केले फोन कोणी आणला हो? व्हॉट्सअप कोणी आणलं इंस्टाग्राम कोणी आणलं बँका कोणी काढल्या आपली पीडीसीसी इथेच आहे आता चालवणारे जरा बिरकटले पण काढली आहे काँग्रेस पक्षाने त्याच्यामुळे साठ वर्षात काय केलं जे विचारतात ना मला त्यांना मी अभिमानाने सांगते हो हा प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला जे लिहायला वाचायला शिकला ना ते काँग्रेस पक्षाची देण आहे म्हणून तुम्ही शिकलाय त्याच्यामुळे किती सुना जरा कॉलेज शाळा उद्योगपती काढून दाखवा अंध यांच्यासारखं प्रायव्हेटायझेशन नाही आणि अंगणवाडी भगिनी नो काल इंदापूरमध्ये मध्ये जोरात हवा चालली होती जरा काळजी घरा कारण अमोल दादांना मला तुमच्यापैकी काही महिलांनी असं सांगितलं की आता अंगणवाडींचंही खाजगीकरण करायचा घाट हे सरकार करते आहे मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने शब्द देते की या राज्यातली एकही शाळा जी सरकारी आहे आणि अंगणवाडी आम्ही त्याचं कुठल्याही उद्योगपतीला देऊ देणार नाही म्हणजे नाही आणि ती सरकारच चालवेल आणि त्याचं प्रायव्हेटायझेशन आम्ही होऊ देणार नाही ते सरकारचं काम आहे आम्ही टॅक्स कशासाठी भरतो मग जर सगळंच तुम्ही प्रायव्हेट कंपन्यांना देणार असाल तर मग आम्ही टॅक्स कशाला भरायचा आणि हे सगळे जे म्हणतात ना विकास करतात विकास करतात कुणाच्या पैशानी विकास करतात त्या घरातले पैसे देता का तुमचे आम्ही टॅक्स भरतो आम्ही जीएसटी भरतो त्याच्यातून विकास होतो त्याच्यामुळे हे जे आपल्याला म्हणतात ना विकास विकास आणि कसला विकास झाला मला विचाराल तर गेल्या सहा महिन्यात मी या सरकारचा अभ्यास करते रेग्युलरली याला इंग्रजीमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झाला या, या सरकारला एक काम झालं नाही फक्त कॉन्ट्रॅक्टरचे धंदे मोठे झाले एवढंच झालं सर्वसामान्य मायबाप जनतेला काही या सरकारमध्ये मिळालं नाही त्याच्यामुळे या सरकारच्या सरकार विरोधात आपल्याला मोठी लढाई लढायची येतील सगळे मोठी हेलिकॉप्टर येतील काही लोक हेलिकॉप्टरनी देतात माझ्या मतदारसंघात पाच वर्षांनी एकदा येतात म्हणतात मी हमी भाव देतो हमी भाव तर दिलाच नाही कर्नाटकाच्या माणसाला आमचा एक कारखाना विकला इथे पण राहिला नाही आता हरकत नाही ते मिरानी बिचारे बरे आहेत आपल्याला पैसे देत आहेत पण ठीक आहे आता दिला तर दुसऱ्याला अशी अनेक तुम्हाला उदाहरणं मी देऊ शकते आता ते राऊत साहेब सांगतील राऊत साहेबांनी सगळा त्याचा अभ्यास केलेला आहे त्याच्यामुळे तो विषय मी राऊत साहेबांसाठी ठेवते पण ही गोष्ट आता ते तुम्ही नंतर वेगळं बघून सांगा कुठले कुठले बंगले अनेक तालुक्यांमध्ये मोठे मोठे बंगले चालले आता ते नाही हिशोब काढत मी आता पण हा सगळा जो संघर्षाचा काळ आहे अरे संघर्षामध्ये वेगळी गंमत आहे हो। कारण का शेवटी आपण कशासाठी सत्तेत असतो काही लोक म्हणतात आम्ही सत्ता सेवेसाठी असतो काही लोक वेगवेगळ्या कारणांसाठी मी राजकारणात कशासाठी आले हे मला माहितीये मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले आणि तीन गोष्टी लक्षात ती। ठेवून आपण सगळ्यांनी पुढे काम करायचंय सेवा सन्मान आणि स्वाभिमान सेवा मायबाप जनतेची सन्मान महिलेचा शेतकऱ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा त्याच्यामुळे ही संघर्षाची लढाई मला काय अडचणीची वाटत नाही कारण का मी छत्रपतींचं नाव घेते अभिमानाने घेते आणि आदरणीय ज्यांच्या आम संस्कार आमच्यावर झाले असे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचेही संस्कार आमच्यावर झालेले ते फक्त फोटो पुरता नाही आमच्या कृतीमधून पण आहे त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला आठवत असेल जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातला स्वाभिमानी माणूस भाषण करतो तो काय म्हणतो की जेव्हा हिमालयाला गरज पडली तेव्हा आमचा हा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे चीनचं युद्ध जेव्हा झालं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी आवर्जून चव्हाण साहेबांना दिल्लीला बोलवलं आणि त्यानंतर आपण चीनच्या बरोबरच जे युद्ध होतं ते जिंकलो त्याच्यामुळे हे जे योगदान चव्हाण साहेबांचं आहे हे कधीच विसरणार नाही आणि हे हिमालय आणि सह्याद्रीचं आहे पण आता परिस्थिती बदलली आहे काळ बदललेला आहे जेव्हा हिमालयाला शिंक येते ना तेव्हा आमच्या सह्याद्रीला ताप येतो इकडे अशीच परिस्थिती झाली आता बोलले बोललेही खोटं नाहीये की यांच्यापैकी कोण इथनॉलची जेव्हा अडचण आली तेव्हा एक तरी माणूस दिल्लीला गेला का यांच्यापैकी हो एक पण गेला नाही कांद्याच्या भावासाठी कोणी गेला का गेला नाही दुधाच्या भावासाठी गेला गेला नाही आरक्षणासाठी गेला का मराठ्यांना सांगा आरक्षणाला गेला का धनगर समाज सांगा तुमच्या आरक्षणासाठी गेला का लिंगायत का मुस्लिम कुणाच्या समाजासाठी गेले हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जातात मंत्री ते तर राहत ना आता म्हणूनच ती आधी भारतीय जनता पक्ष होता जेव्हा उद्धवजींची राऊत साहेबांची त्यांची मैत्री होती आता त्यांचं नाव बदललेलं आहे ते भारतीय जनता पक्ष नाही ती भ्रष्ट जुमला पार्टी झालेली आहे हा आरोप आहे माझा त्यांच्यावर ते भ्रष्ट आहेत ते जुमलेबाज आहेत आणि त्यांचा पक्ष आहे आणि हे मी तट मानेने का बोलू शकते कारण का माझे विरोधक पण म्हणतात की सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद उसकी इमानदारी आहे त्याच्यामुळे भारत भ्रष्ट जुमला पार्टी माझ्या नादी कधी लागत नाही मग ते आमचं ऐकलं नाही की आमचं निलंबन करतात अरे निलंबन करून तर बघा जर शेतकऱ्याला हमी भाव मागणं ही माझी चूक असेल तर एक नाही शंभर वेळा निलंबन झालं तरी चालेल पण त्या भ्रष्ट झुमला पार्टीच्या दारात मी जाणार नाही आणि कधी मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे काय सत्तेत कोणी जन्माला येत नाही आणि आयुष्यभर सत्तेत राहण्यासाठी आलो नाही आम्ही तुमच्या आयुष्यात आणि एक तुम्हाला सांगते मी विरोधात असले ना तरी आपली कामं होतात कारण का आपण सत्तेत असताना लोकांशी चांगलं वागलं ना विरोधात असलं तरी बिचारा कलेक्टर फोन घेतो आपल्याला कारण का आपण कधी बदली आणि भानगडी आणि ते आजल्या उद्योगाची कामं त्याला कधी सांगितली नाही आणि त्यालाही माहितीये की हिच्या जास्त नादी लागायला नको कारण का हिनी कधी उलटी सुलटी कामं सांगितली नाही त्याच्यामुळे प्रशासनाची तुम्ही स्वच्छ राहिला की तेही तुमच्याशी स्वच्छ राहतात त्याच्यामुळे पुढे काय होईल ते इलेक्शन मध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आणि ते आज राऊत साहेब आहेत म्हणून त्यांच्या समोर सांगते कारण का राऊत साहेब ही सगळी लोक बसलेत नाही पत्रकार आम्हाला रोज छाडतात कोण किती सीट लढणार कोण सीटी मी त्यांना म्हणते तू माम खाऊ पेडमध्ये घेण आमचे रिझल्ट लागल्यावर किती निवडून येतात ह्याचा हिशोब फक्त बघा कारण का ते म्हणतात तीनसो पाच चाळीस पार, पार वगैरे हे ते त्यांचे डायलॉग आहेत आम्हाला माहिती आहे आता सर्वे पण आलेला आहे त्याच्यामुळे सर्वे काय सगळं खोटं बोलत नाही त्याच्यामुळे सर्वेमध्ये पण आपलं चांगलं आणि रोज गिनती वाढत आहे त्याच्यामुळे आता सगळं आपल्याला इलेक्शन कुणासारखं लढायचं दंगेकरांसारखं लढायचं त्याच्यामुळे आपली ही लढाई या ब्रिटिश भ्रष्ट झुमला पार्टी बरोबर आहे त्यामुळे काय तुम्ही काळजी करू नका ते येतील काना काय सांगतील ऐकायचं जनाचं करायचं त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की आज लोकसभा आहे नंतर आणि मग मा, नंतर मला आज आहे पण विचारलं तू काय दहा महिने मुंबईला जाणार नाही असं ऐकलं म्हणजे दहा महिने मुंबईला जाणार असं नाही पण माझा नवऱ्याण मुलं मुंबईला राहतात आता मला आपल्या सगळ्यांनाच इलेक्शनची जबाबदारी आहे त्याच्यामुळे पहिली लोकसभा त्याच्यानंतर विधानसभा या दोन्हीचाच गुलाल घेऊनच आपण सगळ्यांनी आपापल्या घरी जायचं आणि निर्णय आजमध्ये घ्या की सभा सभाही सगळीकडे राज्यात होतील पण मी तुम्हाला विश्वास देते की जर महाराष्ट्राचा स्वाभिमान आपल्याला जगवायचा असेल टिकवायचा असेल माझं दिल्लीची आणि वैयक्तिक कुणाचीही भांडण नाही पण मी एक स्वाभिमानी मुलगी आणि जर महाराष्ट्राचा अपमान तुम्ही करणार असाल तो मी तरी सहन करणार नाही कारण का ज्या लोकप्रति भागाची मी लोकप्रतिनिधी आहे ती सगळी छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे भोर असेल वेल्ला असेल पुरंदर असेल त्या सगळ्या भागांमध्ये आम्ही आम्हाला अभिमान आहे त्या छत्रपतींचा त्याच्यामुळे आम्ही एक स्वाभिमानी पक्ष आहोत स्वाभिमानी आघाडी आहोत त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही लढू आणि हे जे शेतकरी विरोधी जे सरकार आहे हे भ्रष्ट सरकार आहे त्यांना त्यांची दा दाखवायचं काम हा नक्की प्रत्येक मतदार करेल आज दादा तुम्ही शिवसेना आणि काँग्रेसच्या वतीने अतिशय उत्तम आज हा जो आक्रोश मोर्चा ची सांगता सभा जी केली याबद्दल मी तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचे आज सकाळी पोलिसनी पण वगैरे थोडीशी काहीतरी गडबड केली पण ठीक आहे हम लढेंगे और जितेंगे जय हिंद